Hello everyone, welcome back to our YouTube channel. तो आज आहे दीप पूजा. तर मी दीपपूजेची सगळी आता तयारी स्टार्ट करते करायला. दिवे व्यवस्थित धुवून ठेवलेले आहेत, पुसून ठेवलेले आहेत आणि कणिक पण रेडी केलेलं आहे. तर आता मी पुढे कशी पूजा करते ते बघत राहा. हे रेडी करून ठेवलेलं आहे. तर आता मी ह्याचे दिवे बनवते. तर अशी केली आहे मी दीपपूजा आज. मला काही शूट करायला एवढं मिळालं नाही बाळ असल्यामुळे. तुम्हाला सर्वांना दीपपूजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपुष्यामृत योग पण आहे. तर असं म्हटलं जातं की हा सर्वात शुभ योग असतो आणि हे महिन्यातून कधीतरीच येतात हे योग. त्यामुळे मी राजवीला सुवर्णप्राशन ह्याच दिवशी दिलेले आहे. असं खूप लोक म्हणतात की ह्याच दिवशी द्यायचं असतं, कारण ते शुभ दिवस असतं आणि मुलांसाठी पण चांगलं असतं. तर आज मी राजवीला सुवर्णप्राशन डोस देऊन आलेली आहे. डॉक्टर रेणू खेमा आहेत, ज्या MD Ayurveda आहेत, त्यांच्याकडून हा डोस दिलेला आहे. तुम्ही पण जर गोरेगावमध्ये राहत असाल तर तुम्ही या डॉक्टरकडे नक्की व्हिजिट करा. छान आहेत त्या, व्यवस्थित एक्सप्लेन करतात आणि त्यांच्याकडे व्हरायटी आहे, म्हणजे आयुर्वेद पंचकर्म पण आहे, गर्भसंस्कार पण आहे आणि गुरु पुष्यामृत योगच्या दिवशी जे सुवर्णप्राशन असतं तेही ते देतात. तर त्यांचा ॲड्रेस विराट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, लाईफलाईन हॉस्पिटल जे आहे गोकुलधाममध्ये तिथे आहे. जर कोणाला व्हिजिट करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. Thank you for watching.